यानंतर बातमी काँग्रेसच्या गोटातून आहे. मुंबईतले काँग्रेसचे नेते बाबा सिद्दीकी यांनी काँग्रेसच्याच कार्यकर्त्याला मारहाण केल्याचा आरोप करण्यात येतोय. युवा काँग्रेसच्या पक्षांतर्गत निवडणुकीत हा प्रकार घडलाय. मारहाणीत जितेंद्र यादव या कार्यकर्ता गंभीर जखमी झालाय. बाबा सिद्दीकींचा मुलगा झिशान सिद्दीकी युवा काँग्रेसची पक्षांतर्गत निवडणूक लढवतोय आणि या निवडणुकीत बोगस वोटिंग होत असल्याचा आरोप करत जितेंद्रनं त्याला विरोध केला. त्यामुळे बाबा सिद्दीकी आणि त्यांच्या माणसांनी मारहाण केल्याचा आरोप जितेंद्रने केलाय. त्याच्यावर VM Desai रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या प्रकरणी पक्षश्रेष्ठींनी बाबा सिद्दीकींविरोधात कारवाई करावी अशी मागणी करण्यात येते.
काय झालं?
मारलं ते लोकांनी.
कोणी मारलं?
बाबा सिद्दीकी.
कशासाठी?
ते युथ काँग्रेसचं इलेक्शन होतं, तो बोगस वोटिंग करत होता त्याच्या मुलासाठी. मी पहिला मला बोलतो काय, मी बाहेर उभा होता.
त्याच्या लोकांनी मारलं की त्याने मारलं तुम्हाला?
नाही, त्यांनी मला, त्याच्या लोकांनी मला धरला, त्यांनी पण मारला, ते लोकांना पण मारला मला.